नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी अतिशय वेगळ्या प्रकारची इथे मिसळ दाखवणार आहे आणि ही मिसळ माझ्या मिस्टरांनी केलेली आहे, आमच्या कारभाऱ्यांनी केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, कारण माझी तब्येत ठीक नाही आहे, मुलं खूप आग्रह करत होते का मिसळ खायची म्हणून. तर चला मग मिसळ कशी केली आहे ती आपण पाहूया. आता इथं दीड चमचा मी इतकं तेल घातलेलं आहे कढईमध्ये. थोडीफार मी मिस्टरांना मदत केली आहे, कारण त्यांना काही माहिती नव्हतं तेल कशात आहे, मसाले कशात आहेत, तर तेवढी मदत मी केलेली आहे. आता इथे बारीक चिरलेला कांदा, इथं तीन मोठे कांदे छान बारीक चिरून घेतलेले. तेल छान गरम झाल्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आपण त्यामध्ये घातलेला आहे आणि आता छान परतून घ्यायचं आहे. आता मिस्टरांची परतण्याची पद्धत देखील बघा अगदी वेगळी आहे, ते वेगळ्याच पद्धतीने मसाला परतून घेतात थोडासा. आता अशा प्रकारे कांदा आता भाजून घेतोय. कांदा भाजत असतानाच एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आणि कांदा छानपैकी परतून घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे. आता माझं काय एवढं फारसं लक्षच नव्हतं, कारण माझी तब्येतच ठीक नाही आहे, त्यामुळं आवाज पण व्यवस्थित आलेला नाही आहे. तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सुंदर अशी मिसळ केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मिस्टरांनी जेव्हा मला हळद मागितली तेव्हा मी डबा उघडून बघितला तर हळदच नव्हती. मग घरात अशी ओली हळद होती, ती छानपैकी त्यांना खिसून दिली, थोडी थोडी मदत केली मी मध्ये. आणि तुम्ही पाहू शकाल ह्या ओल्या हळदीमुळे खूप छान कलर देखील आला मिसळला आणि चव तर भन्नाटच आली. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी हळदीचा रंग देखील सुटलेला आहे. आता ह्याच्यात ओला मसाला हा आमच्या इथे असा रेडीमेड मिळतो, तो मिस्टरांनी आणला, कारण आता वाटत बसण्यापेक्षा त्यांनी रेडीमेडच मसाला आणला. त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक, पांढरे तीळ आणि कोथिंबीर ह्या सर्वांचा समावेश आहे. तर तुम्ही घरात हा मसाला तयार करू शकता, वेगळं काही नाही या मसाल्यामध्ये. आणि आता तो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि जेवढा मसाला तुम्ही व्यवस्थित भाजताल तेव्हा छानपैकी आमटीला कट येतो आणि तेवढीच छान मिसळ होते. तर मसाला व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे व्यवस्थित असा मसाला भाजून घ्या. तर मला खूप छान वाटलं, मिस्टरांनी मिसळ बनवली, मला थोडासा आराम भेटला. आता या ठिकाणी त्यांनी लाल तिखट घातलेलं आहे, त्यांनी अंदाजेच घातलेला आहे. तुम्ही दोन चमचे इतकं लाल तिखट घाला आणि जर जास्त झणझणीत नको असेल तर दीड चमचा इतकं घाला. आता मसाला छान भाजून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून देखील मसाला भाजला आहे. आता इथे एक वाटी बटाटा बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आता हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे.
आता हे अचानक मिसळ बनवल्यामुळे की नाही मटकी काय कुठं मिस्टरांना भेटली ना, मग त्यांनी हा वटाणा आणला. मग वटाणा आणि बटाटा घालून ही मिसळ केली आहे त्यांनी आणि खरंच खूप सुंदर झाली. आता त्यानंतर हा घरगुती बनवलेला मसाला जो आहे गरम मसाला, तो मी एक चमचा घातलेला आहे. आणि आता छानपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा छान असं शिजवून घ्यायचं आहे आपण. आणि आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे बघा, कारण मिसळला रस रस्सा खूप लागतो. आणि अशा प्रकारे छानपैकी आपली मिसळ उकळायला लागलेली आहे. खूप सुंदर वास सुटला आहे, अगदी घमघमाट यायला लागला आहे आणि खूपच छान अशी टेस्टी झाली. आणि मिस्टरांनी केल्यामुळे पोरांनी पण खूप छान आवडीने खाल्ली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं मीठ टाकायचं राहिलेलं, इथं मी सैंधव मीठ वापरलं आहे, एक चम पाऊण चमचा मी इथे सैंधव मीठ घातलं आहे. आणि जेवढी ही मिसळ तुम्ही उकळी आणताल तेवढा छान कट येतो. आणि अशा प्रकारे आपली परफेक्ट अशी मिसळ तयार झाली आहे. आता सर्व करतोय आपण. सर्वात अगोदर मिसळ टाकली, मग फरसाणा, मग कांदा, नंतर कोथिंबीर आणि अशा प्रकारे आपली चमचमीत मिसळ तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आमच्या कारभाऱ्यांनी केलेली मिसळ कशी झाली आहे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.